शरद पवार गट आणि पवार साहेब हे काही वेगळे नाही, आतून एकच आहे, हे जनतेला मूर्खात काढत आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी जाहीर सभेत केलं.
ठीक आहे, आता त्यांनी केलं म्हणजे असं पण म्हणेल की या दोघांच्या भावात सुद्धा एक वाक्य पण मी म्हणणार नाही, कारण मला माहिती असं नाही आहे.
साहेब, काही हिंदीमध्ये
वसंत मोरेंनी काल पक्ष सोडताना असं म्हटलं होतं की पुणे.
आपल्या संपर्कात ते आहेत किंवा
किंवा मला भेटले ही गोष्ट खरी, मला ते एवढ्यासाठी भेटले की ते जिथं राहतात त्याच्याजवळ एक क्रीडा ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडवर रिझर्वेशन बदलून काहीतरी अन्य कामासाठी ते ग्राउंड द्यावं असा निर्णय महानगरपालिकेत घेतला जातो. हा मुलांच्या दृष्टीने योग्य नाही आणि ते रिझर्वेशन बदलू नये हे सांगण्याच्यासाठी निवेदन त्यांनी मला दिलं. दुसरा विषय कधी चर्चा केली.
साहेब, राज ठाकरे दोन
वळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. खरं तर राष्ट्रवादी फोडली, आधी शिवसेना फोडली, तर काँग्रेस पण या अशा नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश करून घेऊन फोडण्याचा एक प्रयत्न आहे असं आपल्याला वाटतंय?
साधारणतः केंद्र सरकारमध्ये सत्तेमध्ये जे आहेत त्यांनी ठिकठिकाणी विरोधी पक्ष फोडता कसा येईल किंवा आणखी त्याचा हल्ला कसा करता येईल त्याचा आखीव कार्यक्रम त्यांनी केलेला आहे आणि करतायत, त्याचा हा भाग आहे. आणि नंदुरबारचं जे उदाहरण सांगितलं त्याचं काय मला फारसा आश्चर्य वाटणार नाही आणि त्याचं कारण पक्ष बदलाचा अनुभव त्या ग्रस्तांना बऱ्यापैकी आहे.
पवार साहेब मध्यंतरी
इच्छुक आहेत.
आणि इच्छुक असतात, आहेत, माझ्याशी बोलतात, त्याच्यात काही गैरभाग नाही. राजकारणामध्ये संघटनेमध्ये जे काम करतात त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची इच्छा असते आपण कॉन्टेस्ट करतो आणि ते आपल्या पक्षाकडे मागणी करतात, तशी माझ्याकडे केली. आम्ही त्यांना समजून सांगू की आपण दिंडोरीची जागा लढवतो, दुसऱ्या जागेवर आपल्या सरकारी विषयांचा विचार झाला आहे, तो आपण कसा यशस्वी जागा सरकारी करू.
दिंडोरीची जागा माकप मागताय असं काही चर्चा?
कारण काँग्रेस ढवळे ही त्यांची टीम येऊन भेटून गेली आणि आमच्या सरकारांची याच्यात यापूर्वी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा प्रस्ताव त्यांच्यासाठी आहे की विधानसभेला त्यांना काही जागा शोधायची आणि विधानसभेला आम्ही त्यांच्यासाठी जागा शोधायची तयारी ठेवली. त्यांनी या जागेच्या संबंधी आम्हाला सहकार्य करावं.
दिंडोरीचा उमेदवार फायनल
त्याच्या माझ्या कामावर
साहेब, आपण नाशिक एक मिनिट. आपण नाशिकची जागा उद्धव ठाकरे गटाकडे
दावा दाखवला जातोय, मात्र अनेक इच्छुक आपली देखील भेट घेत आहेत. आपल्याला देखील नाशिकची जागा ही राष्ट्रवादीला सुटावी.
आमच्या सगळ्या वाटाघाटीमध्ये नाशिकची जागा उद्धव ठाकरेंच्याकडे आहे.
साहेब, इलेक्शन कमिशन नेमणुकीवरनं पण आता सध्या वाद सुरू आहे आणि तो सत्तेचा गैरवापर केला जातोय का त्याच्यामध्ये?
सरळ सरळ असं आहे की इलेक्शन कमिशन नेमण्याच्यासाठी पूर्वी एक यंत्रणा होती. त्या यंत्रणेमध्ये प्रधानमंत्री, सेंट्रलचे आणखी एक कॅबिनेट मंत्री आणि विरोधी पक्षनेता आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश. आता केंद्र सरकारने हा नियुक्ती करण्याच्या संबंधीची यंत्रणा आहे त्याच्यात बदल केले आणि त्याच्यातून सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश यांना काढून टाकले. खरं म्हणजे ते चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांना त्या ठिकाणी ठेवण्यात काही अर्थ नव्हता. पण आता स्थिती काय राहिली? विरोधी पक्षनेता एक, प्रधानमंत्री दोन आणि सिनियर कॅबिनेट मंत्री तीन. या तिघांनी निर्णय घ्यायचा. तिघातले दोन त्यांचे. त्यामुळे विरोधी पक्ष नेत्याचा मताला काय अधिकार तिथे राहणार नाही. आपल्याला हवं तसं त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी याचा बंदोबस्त मोदी साहेबांनी केलेला.
तर कालपासून भारत जोडो.
शरद पवार गट आणि पवार साहेब हे काही वेगळे नाही, आतून एकच आहे, हे जनतेला मूर्खात काढताय अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी जाहीर सभेत केलं.
ठीक आहे, आता त्यांनी केलं म्हणजे असं पण म्हणजे की या दोघांच्या भावाचं एक वाटत आहे, पण मी म्हणणार नाही, कारण मला माहिती आहे असं नाही आहे.
वसंत मोरेंनी काल पक्ष सोडताना असं म्हटलं होतं की पुण्यामध्ये मनसेची ताकद मोठी आहे, सेकंड लार्जेस्ट पार्टी म्हणून मनसे होती. आपल्याला तर समजा जर ते मनसेकडून लढले असते तर त्यांचं आव्हान होतं का मनसेचं पुण्यामध्ये?
हा.
मनसे ही सेकंड लार्जेस्ट पार्टी होती पुण्यामध्ये असं काल वसंत मोरेंनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. तर समजा लोकसभा लढले असते तर ते काय आव्हान होतं का मनसेचं?
माहीत नाही, पण मी आज वाचलं की ते लढणार आहेत म्हणून, त्यामुळे लढून द्या ना.
धुळे लोकसभेमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघं पक्ष, आपल्या पक्षाकडनं आणि काँग्रेसकडनं, इतर पक्षाकडनं इच्छुक लोकांची संख्या खूप जास्त आहे. आसिफ शेखनी पण आपल्याकडे, माजी आमदार आसिफ शेखनी पण आपल्याकडे मागणी केली. काय सांगता?
कुठं?
धुळे लोकसभा.
धुळे लोकसभा.
मला माहितीच नाही आहे.
साहेब, दिंडोरीचा कोणी अजून उमेदवार?
काही उमेदवार आहेत, ते इच्छुक आहेत.
आणि इच्छुक असतात, आहेत, माझ्याशी बोलतात, त्याच्यात काही गैरभाग नाही. राजकारणामध्ये, संघटनेमध्ये जे काम करतात त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची इच्छा असते आपण कॉन्टेस्ट करतो आणि ते आपल्या पक्षातल्या मागणी करतात. तशी माझ्याकडे केली. आम्ही त्यांना समजून सांगू की आपण दिंडोरीची जागा लढत नाही, दुसऱ्या जागेवर आपल्या सरकारी विषयांचा विचार झाला आहे, तो आपण कसा यशस्वी जागा सरकारी करू.
दिंडोरीची जागा माकप मागताय असं काही चर्चा?
हो, त्यांनी माझ्याशी चर्चा केली. कालच काँग्रेस ढवळे आणि त्यांची टीम येऊन भेटून गेली आणि आमच्या सरकारांची याच्यात यापूर्वी जर चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा प्रस्ताव त्यांच्यासाठी आहे की विधानसभेला त्यांना काही जागा शोधायची आणि विधानसभेला आम्ही त्यांच्यासाठी जागा शोधायची तयारी ठेवली. त्यांनी या जागेच्या संबंधी आम्हाला सहकार्य करावं.
दिंडोरीचा उमेदवार
विजय हजारेंनी काही
नाही, अशी काही चर्चा माझ्या कानावर नाही.
साहेब, आपण नाशिक, एक मिनिट. आपण नाशिकची जागा.